पासून पावसाने खूप जोरदार हजेरी लावले. तुम्हाला दाखवतो काय त्यातील काही दृश्य या व्हिडिओमध्ये. हा आहे विशाल. विशाल हाय कर. खूप खूप भरपूर पाऊस पडतोय. ॲक्च्युली सकाळ व्हिडिओ अपलोड केली होती, त्याच्यामध्ये हे सगळं आहे ते पूर्ण पूर्ण मा माळ्याचे बांध वगैरे पूर्ण दिसत होते, पण आता तर पूर्ण पॅक झालं आहे, म्हणजे वरतून पाणी जात आहे. तुम्ही बघू शकता झूम केल्यानंतर. इथे काल आम्ही शेती केली गेली होती, पूर्ण पॅक होते, रस्त्यावरतून पण पाणी जात आहे.
आता पण कोण भरली सगळं फंड भरली आता डॉक्टर गेला, आंघोळ केली की आलो पुणेवाल्यांचा.
समीर, मासे पकडा जाऊया काय?
गेला तेव्हा गेला गेला.
हा, आता तुम्ही बघत असाल, तुम्ही इथं बघायची बांध होता, आता तो वाहून गेलाय, आता इकडे सगळं गेलाय. ॲक्च्युली आमचाच हा गडगा आहे. जस्ट जस्ट पूर्ण बांध फुटला. मगाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघितलं असेल बांध पूर्ण व्यवस्थित होता ना, आता या पाण्याच्या लोटामुळे संपूर्ण गेला.
काय आमचा गडगा फुटला म्हणून आमचा गडगा फुटला आजच्या पावसाने.
विहिरीत विहिरीत पाणी द्यायला आलंय ॲक्च्युली, एवढा पाऊस पडतोय.
मी बोललो ना भाई.